अमरावतीत महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर ज्या राणांच्या नावाने खडे फोडले जातात त्याच राणांना सोबत घेऊन आता महापौर पद मिळवण्याची वेळ भाजपावर आली आहे. काय घडतंय अमरावतीच्या राजकारणात बघूया स्पेशल रिपोर्ट.
अमरावतीत सत्तेसाठी भाजपनं बदलला सूर. आधी राणांना विरोध, आता राणांसोबत सत्ता. महापौर पदासाठी राणांच्या युवा स्वाभिमानची गरज. हकालपट्टीची मागणी करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचं घुमजाव. भाजपच्या माजी खासदार मुलुख मैदानी तोफ नवनीत राणा यांनी अमरावती महापालिका निवडणुकीत उघडपणे पती रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षासाठी प्रचार केला. यामुळे स्वाभाविकच भाजपाचे कार्यकर्ते आणि उमेदवार दुखावले गेले. महापालिका निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर पराभूत उमेदवारांनी नवनीत राणा यांना पक्षातून काढून टाकण्याची मागणी केली. थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं. मात्र अवघ्या काही तासातच यातली चूक भाजपच्या पराभूत उमेदवारांना लक्षात आली आणि त्यांनी पत्रावर सहीच केली नसल्याचा दावा केलाय. नवनीत राणा यांनाच पाठिंबा असल्याचे व्हिडिओही शेअर करण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे.
आमच्या प्रचारादरम्यान सौ नवनीतताई राणा यांचा आम्हाला फार मोठा सपोर्ट झाला, कारण की आमच्या इथे एक भव्य सभा झाली आणि आमच्या त्यावेळेस आमच्या बूथचं उद्घाटन पण आम्ही आमच्या संपूर्ण पॅनलनी ठरवले होते. त्यावेळेस नवनीतताई राणा आल्या आणि माझ्या संपूर्ण पॅनलचा भरभरून त्यांनी प्रचार केला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी ही निवडणूक विजयी झाली. त्यांचे मी खूप खूप आभार मानते.
आमच्या पक्षाचे अध्यक्ष माननीय नितीनजी धांडे साहेब यांची वरिष्ठांकडे तक्रार केलेली आहे आणि आमचे पक्षाचे स्टार प्रचारक नवनीत भाभी यांचे सुद्धा त्यात तसं नाव टाकण्यात आलं आहे. परंतु आमचा त्यांच्याशी काहीही संबंध नाही. त्या कागदावर असलेल्या सहीशी आणि त्यांच्याशी आमचा कोणताही संबंध नाही. मी त्याच्यावर कोणतीही सही केलेली नाही.
आम्हा चौघाही उमेदवारांचा त्यांनी भरभरून प्रचार केला, त्यांची मदत आम्हाला प्रभागामध्ये झाली. दुर्दैवाने माझा आणि स्वातीताईंचा पराभव झाला, मात्र त्या ठिकाणी सौ नवनीत राणा यांनी आमचा खूप जोरदारपणे त्या ठिकाणी प्रचार केला. आम्हाला विजयी करण्याचा त्यांनी पुरेपूर त्या ठिकाणी प्रयत्न केला.
हे सगळं घडलं ते अमरावती महापालिकेच्या लागलेल्या निकालामुळे. एकूण जागा 87, भाजपा 25, शिंदे शिवसेना 3, अजित पवार राष्ट्रवादी 11, युवा स्वाभिमान 15, काँग्रेस 15, MIM 12, Thackeray Shiv Sena 2, Baspa 3 आणि वंचित 2. निकालात कुणालाच बहुमत मिळालं नाही. युवा स्वाभिमानचे नेते रवी राणा यांनीच आता भाजपचा महापौर होण्यासाठी पुढाकार घेतलाय. भाजपा, युवा स्वाभिमान, शिंदे शिवसेना, बसपा आणि ठाकरे शिवसेनेला सोबत घेऊन राणा नवी राजकीय खेळी करू पाहतायत.
अजित पवारांची राष्ट्रवादी, काँग्रेस आणि MIM हे विरोधी बाकांवर दिसतील अशी शक्यता निर्माण झाली आहे.
मी आधी सांगितलं की महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच राहील आणि भारतीय जनता पार्टीचा महापौर बनवणार म्हणजे बनवणार.
स्वबळावर सत्ता येईल आणि कुबड्यांची गरज लागणार नाही असं सांगणाऱ्या भाजपा नेत्यांचीही निकालामुळे पंचायत झाली आहे. आता मॅजिक फिगर मॅच गाठण्यासाठी राणांच्या युवा स्वाभिमान पक्षाला सोबत घेणं गरजेचं झालंय.
भारतीय जनता पार्टीची कुठल्याही पक्षाला युती नाही. भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आहे. आमच्यावरती कोणी जर आक्षेप घेत असेल किंवा भारतीय जनता पार्टीची आमची युती आहे, आमची कोणाही सोबत युती नाही. आम्ही सगळे आमच्या पायाखालचे लोक आहेत आणि स्पष्टपणे सांगतो आहे, अजिबात चिंता करण्याचं नाही. सगळ्या जनतेला माहिती आहे की भारतीय जनता पार्टी हा एकमेव कुठा पक्ष आहे, मोठा पक्ष आहे. आम्हाला कोणाचीच गरज नाही आहे, कोणाचीच.
राणा दाम्पत्याच्या या खेळीमुळे भाजपचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मात्र नाराज असल्याची चर्चा आहे. 2017ला झालेल्या महापालिका निवडणुकीत भाजपचे 45 नगरसेवक निवडून आले होते, तर युवा स्वाभिमान पक्षाला केवळ 3 जागा मिळाल्या होत्या. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी युवा स्वाभिमान पक्षात असलेल्या नवनीत राणांनी भाजपात प्रवेश केला आणि त्या खासदार झाल्या. 2024च्या निवडणुकीत त्यांचा पराभवही झाला. विधानसभेपर्यंत भाजपाचा प्रचार करणाऱ्या राणांनी अमरावती महापालिका निवडणुकीत रवी राणांच्या युवा स्वाभिमान पक्षाचा प्रचार केल्यानं नाराजी वाढली. मात्र सत्तेसाठी पुन्हा राणांच्याच पक्षाची गरज निर्माण झाल्यानं पुन्हा त्यांनाच पाठिंबा देण्याची वेळ भाजपा कार्यकर्त्यांवर आली आहे. Chhagan Jadhav, Pudhari news, Amravati.